माणुसकीचा महामार्ग उजळणारा रक्षणकर्ता रमेशजी पाटील यांना राज्यस्तरीय जनसेवा पुरस्कार प्रदान. सांगली जिल्ह्याच्या मातीतील संस्कार आणि संघर्षातून उभे राहिलेले नेतृत्व, निस्वार्थी सेवेचा अखंड धबधबा आणि हजारो जीवांचे रक्षणकर्ते माननीय श्री रमेश नामदेव पाटील यांना त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून राज्यस्तरीय जनसेवा पुरस्कार 2026 देऊन गौरवण्यात आलं. आधार सोशल संस्था पुणे यांच्या वतीनं प्रदान करण्यात आलेल्या या सन्मानाने एका खऱ्या समाज साधकाच्या कर्तृत्वाचा जणू सुवर्ण कळस चढला आहे. शून्यातून विश्व आणि कर्तृत्वाचा प्रवास. नागज फाट्यावरील एका छोट्या सुरुवातीपासून ते ऐश्वर्या कन्स्ट्रक्शन या यशस्वी उद्योगापर्यंतचा रमेशजींचा प्रवास हा थक्क करणारा आहे. मात्र केवळ व्यवसायात नफा मिळवणे हे त्यांचे ध्येय कधीच राहिले नाही. समाजाचे देणे लागते हा मंत्र त्यांनी आपल्या कृतीतून सिद्ध केला आहे. मृत्यूच्या दाढेतून दिलेले जीवदान. मिरज पंढरपूर महामार्गावर जेव्हा जेव्हा अपघातांचे भीषण सावट पसरले, तेव्हा रमेश पाटील देवदूतासारखे धावून आले. त्यांनी अनेक जीवांना मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढण्याचे त्यांचे धाडस असो किंवा वारीच्या वाटेवर वारकऱ्यांची केलेली सेवा असो, त्यांच्या माणुसकीने अनेकांचे संसार पुन्हा उभे राहिले आहेत. त्यांनी केलेल्या मदतीची कृतज्ञता आजही अनेक कुटुंबाच्या डोळ्यातील अश्रुवाटे व्यक्त होत असते. दिग्गजांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न. रमेशजींच्या निवासस्थानी अत्यंत उत्साही आणि भारावलेल्या वातावरणात हा सोहळा संपन्न झाला. यावेळी चित्रपट निर्माते, लेखक व पत्रकार तसेच घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच नितीन कांबळे, पत्रकार शंकर जाधव, युवराज साबळे, आकाश पाटील, नारायण शेंडगे, खुतबुद्दीन, गोटू पाटील, तुषार पाटील, पंकज पाटील यांच्यासह अनेक मान्यवर, मित्रपरिवार आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. रमेश पाटील यांचे कार्य म्हणजे समाजासाठी एक दीपस्तंभ आहे. उद्योजकतेसोबतच त्यांनी जपलेली सामाजिक बांधिलकी आजच्या तरुण पिढीसाठी प्रेरणादायी आहे, अशा शब्दात उपस्थितांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. कृतज्ञतेचा सन्मान. गोरगरीब मुलांचे शिक्षण असो वा वारकरी सेवा, रमेशजींच्या दातृत्वाचा ओघ नेहमीच गरजूंकडे वाहत राहिला. आधार सोशल संस्थेने दिलेला हा पुरस्कार त्यांच्या याच निस्वार्थ जनसेवेचा यथोचित गौरव आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि पुरस्काराचा सन्मान अशा दुहेरी आनंदाने केरेवाडी परिसरात आज चैतन्याचे वातावरण होतं. सन्माननीय रमेशजी पाटील यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे, उपसंपादक नितीन कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.